नमस्कार, मी पल्लवी पाटणकर. मनोवेधमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. मनोवेधमध्ये मनाशी संबंधित असणाऱ्या सगळ्या प्रश्नांवर चर्चा केली जाते. जर तुम्हाला या विषयांमध्ये आवड असेल, रुची असेल, मदतीची गरज असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलवर रोज एक शॉर्ट अपलोड केला जातो. कमीत कमी वेळात एक चांगला विचार देण्याचा प्रयत्न केला जातो. या व्यतिरिक्त आठवड्यातून 4 व्हिडिओज येतात. मानसिक आरोग्य उत्तम राहिलं तर शारीरिक आरोग्य उत्तम राहील. म्हणूनच मन शांत करण्यासाठी, मनातून जे येणारे नेगेटिव्ह विचार आहेत ते दूर करण्यासाठी काय काय करता येईल ह्या सगळ्याबद्दल आपण बोलत असतो. तर आजचा जो आपला विषय आहे तो विषय असा आहे की प्रॉब्लेम घोकत राहिल्याने तो कमी होतो का? घोकत राहणं म्हणजे काय? परत परत पुन्हा पुन्हा स्वतःला सांगत राहणं की अमुक अमुक प्रॉब्लेम माझ्या आयुष्यात आहे. आणि हे अगदी नकळत होतं, कुणीही मुद्दाम करत नाही, कुणालाही दुःख आपल्या आयुष्यात नको असतं. पण काय होतं ना की आपल्याच नकळत ज्या चुकीच्या गोष्टी आपण करत राहतो किंवा ज्या गोष्टींमुळे आपला त्रास आहे त्याच्यापेक्षा कमी होण्यापेक्षा वाढत राहतो, त्या गोष्टी आपण टाळल्या तर आपल्याला समोर जाण्याचे किंवा त्याच्यातून बाहेर पडण्याचे मार्ग ना सहज उपलब्ध होतात आणि आपला जो फोकस आहे तो सोल्युशनवरती जातो. तर होतं काय की कुठलाही प्रॉब्लेम असेल, सध्या तुमच्या आयुष्यात चाललेला असेल किंवा ह्याच्या आधी पास्टमध्ये घडलेला असेल, तुम्ही एखाद्या नात्यातून जाताय आणि त्या नात्यामध्ये काही तक्रारी आहेत किंवा डिस्प्यूट्स आहेत, वादविवाद होत आहेत, त्याच्यातून काही तुम्हाला मानसिक स्वास्थ्य तुमचं बिघडत चाललंय, आर्थिक नुकसानीला तुम्हाला तोंड द्यावं लागतं आहे किंवा एखादं अपयश येतं आहे किंवा एखादी दुःखद घटना घडलेली आहे, एखादा लॉस झालेला आहे, कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम असू देत, तर त्या प्रॉब्लेमबद्दलचंच आपलं एक सेल्फ टॉक तयार होतं. काय काय सेल्फ टॉक तयार होतं की हा प्रॉब्लेम माझ्या आयुष्यात का आला? हां, एकतर यायलाच नव्हता पाहिजे, आला म्हणजे आता खूप भयानक आहे आणि आता ह्याच्या पुढचा प्रवास खूप अवघड आहे, मला या गोष्टीला तोंडच देता येणार नाही आहे, किंवा मी पूर्णपणे असमर्थ आहे, मी हेल्पलेस आहे, मी दुर्दैवी आहे, किंवा नेहमीच माझ्या आयुष्यात असे वाईट प्रसंग का येतात आणि बाकीच्यांचं आयुष्य किती सुरळीत चाललं आहे, माझ्याच आयुष्यात एवढं दुःख का आहे, किंवा आता मी काय करायचं, आता मी पूर्ण हतबल झालेलो आहे. आणि सतत सतत तेच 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 अशाच पद्धतीचे विचार मनामध्ये खूप घोळत राहतात आणि आपल्याला असं वाटतं की आता आपण पूर्णपणे अडकलेलो आहोत आणि आता हा प्रॉब्लेम म्हणजे जगातला सगळ्यात मोठा प्रॉब्लेम झालेला आहे आणि याच्यातून आता बाहेरच पडता येणार नाही. हे आपणच ठरवलेलं आहे स्वतःच्या मनाने. वास्तविक जर आपण बघितलं, रियालिटी, वस्तुस्थिती ही आहे की प्रत्येक प्रॉब्लेममधून बाहेर पडण्यासाठी आपण तयार झालो तर आपण बाहेर पडू शकतो. पण महत्त्वाचं काय की आपण तयार होणं, आपली इच्छा असणं की हो, मला स्वतःच्या प्रयत्नांनी याच्यावर मात करायचं आहे, मला प्रॉब्लेम घोकत राहण्यापेक्षा मला सोल्युशन्सवरती फोकस करायचं आहे. सोल्युशन्स कुठले कुठले असू शकतात, काय काय मार्ग असू शकतात ज्याच्यातून मला ह्याच्यातून बाहेर पडायचं आहे. व्यावहारिक पातळीवरचे मार्ग जरी बंद झाले तरी वैचारिक पातळीवरचे मार्ग असतात जिथून आपण अलिप्त ठेवू शकतो स्वतःला त्या गोष्टींपासून, त्या परिस्थितीपासून.
तर ते आपल्याला सोल्युशनवर फोकस केव्हा जाईल, जेव्हा आपण हे घोकणं जे आहे ना मनामध्ये तेच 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 पुन्हा पुन्हा आणणं हे आपल्याला बंद केलं पाहिजे. ते बंद कसं करायचं, तर ते बंद करण्यासाठी आधी आपल्याला स्वतःला आठवण करून द्यायची आहे वारंवार की मला ह्या विचारांचा काही उपयोग होतोय का, मुळात हे जे मी प्रॉब्लेम सतत घोकत राहतोय त्याने मला काय फायदा होतोय, कितपत हे वस्तुस्थितीला धरून आहे, याच्यामध्ये मी माझी एनर्जी आणि वेळ जो काही वाया घालवतोय त्याच्यामुळे माझं नुकसान होतं आहे. तर मला काय करायचं आहे, मला प्रॉब्लेम घोकत राहण्यापेक्षा मला माझ्या सोल्युशनवर फोकस करायचा आहे. मला माझं मन शांत करण्यासाठी जे वेगवेगळे रिलॅक्सेशन टेक्निक्स आहेत त्याच्यावरती मी 4 व्हिडिओज बघितले आहेत, त्याच्या लिंक्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर मन शांत करण्यासाठी त्या गोष्टी मला रोज प्रॅक्टिस करायच्या आहे, जेणेकरून मला माझं मानसिक बळ वाढेल आणि माझा फोकस माझा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यावरती जाईल. तर हे आपल्याला रोज स्वतःला सांगितलं ना तर प्रॉब्लेम्सबद्दल बोलणं कमी होईल आणि जास्तीत जास्त लक्ष आपलं सोल्युशन्सवरती जाईल. त्याच्यामुळे ह्या गोष्टींचा नक्की विचार करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत ह्याची मदत पोहोचू देत, शेअर करत राहा आणि अशाच वेगवेगळ्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.